ಸರಿ, ನಾ ಕುಂಡಿರ್ತೀನಿ.
चषक मैदानातून फिरायला लागलेला.
ಗಪ್ ಕುಂಡ್ರೋ.
हो. हो.
ಹಲೋ.
हलगीवाले नुसतं मान्यवरांच्या पुढे जाऊन हलगी वाजवत आहे. एक वेळ सर्वांनी बजरंग बलीचा जयघोष करायचा आणि नाव घ्यायला सांगतोय देवाचं. नामा परिते तत्व नाही रे अन्यथा, वयानिक पंथा जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. असं म्हणतात की देवाचं नाव घेतल्यानं जन्मा जन्माची पाप जळून जातात. कलियुगामध्ये देवाजवळ जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे नामस्मरण. आणि सर्वांनी बजरंग बलीचा जयघोष करायचा.
आले, आले, आले.
बोला.
इधर, इधर.
ಅದೆಲ್ಲ, ಹಾ, ಇವನೇನ ಬರೋಬರ.
जरा जोरात आवाज येऊ द्या. एवढा मोठा जनसमुदाय आहे. जे जय म्हणणार नाहीत ते पुढच्या जन्मी मुके होतील, मुके. बोला बजरंग बली की! बोला बजरंग बली की! बघा, पुढच्या जन्माची चिंता कशी आतापासून लागली बाबा गुरुजी. हा, ज्याप्रमाणे अनेक नद्या येऊन महासागर होतो, त्याप्रमाणे आज अनेक वाटा येऊन कंदलगावला जनसागराचा महासागर झालेला आहे आणि महासागराला उधाण आलेला आहे. हा, पुढच्या जन्माची चिंता आहे. अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. इथं अवघा रंग एक झालेला. इथं जात नाही, पात नाही, गट नाही, तट नाही, भाषाभेद नाही, प्रांतभेद नाही, काही नाही आहे. इथं फक्त कुस्ती आहे. आणि कंदलगावकर म्हणायला लागलेले आहेत की आपल्याही घरात एक पैलवान तयार करणार. या कुस्ती मैदानासाठी विठ्ठल हराळे वस्ताद हराळवाडीचे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, अशी कळवळ्याची जात, करी लाभाविन प्रीत. लेकुराचे हित जाणणारा आपला पिता परमेश्वर असतो. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे साबा गुरुजी, One good father are better than 100 teachers. एक चांगला पिता 100 शिक्षकांपेक्षाही चांगले संस्कार आपल्या मुलांवरती करू शकतो. आणि बाप जर हातभट्टी घेत असेल तर पोरगा विदेशी नक्की घेणार.
इंस्टाग्रामवर करा.
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, अशी कळवळ्याची जात, करी लाभाविन प्रीत.
मोबाईल ಹಿಂಗೆ ಇಡು.
आणि आपली पोरं कुणाच्या संगतीत आहेत, कुणाच्या पंक्तीत आहेत, हे पालकांनी लक्ष द्यायचं असतं.
मोबाईल ತೋರಿಸ್ತಾನೆ.
सोबत संगत कुणाची असावी? भीष्म पितामह फार मोठे होते, पण चुकीच्या बाजूला उभे होते. संगत कुणाची घालावी? शेंगदाण्याचा आणि गुळाचा संगत झाला तर त्याला प्रसाद म्हणतात. पाटील साहेब, शेंगदाण्याचा आणि गुळाचा संगम झाला तर त्याला प्रसाद म्हणतात.
करा हो, दिसत नाही क्लिअर.
शेंगदाण्याचा आणि दारूचा संगम झाला की त्याला चकना म्हणतात. हा. अशी संगत आहे. एखाद्या पावसाचा थेंब जर तापलेल्या तव्यावरती पडला तर त्याचं अस्तित्व नष्ट होतं. तो पावसाचा थेंब जळून खाक होतो. आणि तोच पाण्याचा थेंब समुद्रात पडला तर त्याचा अस्सल मोती होतो. आणि तोच पाण्याचा थेंब केळीच्या पानावर, गुलाबाच्या फुलावर पडला तर सूर्याच्या प्रकाशाने तो पाण्याचा थेंब चमकायला लागतो. आणि तोच पाण्याचा थेंब जर गटारीत पडला तर पायावर घ्यायचा सुद्धा लायकीचा राहत नाही. अशी संगत आहे, संगतीचा परिणाम सांगतोय. कुस्ती करायचा, कुस्ती सुटणार नाही, नोंद घ्या. कुस्ती निकालीच होणार. इनाम 15,000 आणि मानाचा चषक.
ए, कोरलीचं पडत नाही.
अलीकडचं कोरलीच आहे ते. आणि ते पलीकडचं बिस्मिल्ला बिस्मिल्ला करत आपण दोघं. चल जाऊ.
हा.
अंदाज घेण्याचं काम संपलेला.
बर बर.
झिंगे आणि माळगुंडे, ताकदीचा अंदाज घेण्याचं काम संपलेला. आता अटॅक पाहिजे.
दात खायला मोठं गडी बघ, बावचळ कसलं त्याला राहायला करायला.
दमान आले ते.
दात खायला त्याने.
नुसतं खाऊन फुगलंय.
चला, कुस्ती करायचा.
आणि हले इंजेक्शन खाऊन फुगले.
कोंबड्यासारखं.
कोंबडे
हनते बाई ना ते, हनते बघा.
ए, गस बे, गस बे, गस बे, गस बे.
पासून चालत आलेली परंपरा आहे. स्वतंत्रपूर्व काळामध्ये भारत देश स्वतंत्र करण्यासाठी पैलवानाचं फार मोठं योगदान आहे. रँड अधिकाऱ्याची हत्या करणारे चापेकर बंधू पैलवान होते.
धरून उचलून आले त्यांनी चेक करेल.
जहालमतवादी नेते लोकमान्य टिळक.
हा.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असं म्हणणारे लोकमान्य टिळक पैलवान होते.
कंदलगाव. ते ओ, दत्तामाच्या घरासमोर नाही का ह्या साईडला?
शिक्षणाचे पैलवान होते.
ते कस्तुरीच्या घरा साईडला.
समाजाचं संरक्षण आणि संवर्धन पैलवानांनी केलेलं आहे.
ते नवलन ट्रॅक्टर आहे.
याला इतिहास साक्ष आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवप्रभूंना पैलवानांनी बळ दिला.
नवलन ट्रॅक्टर आहे कस्तुरीच्या घरा साईडला. हा, ते फळीचं.
हो.
ते
हो, जरा शांत बसा. कुस्ती निकालीच.